नुकतंच आजारातून बाहेर पडलं की तोंडाला चव येत नाही आणि काही खायची इच्छा देखील होत नाही. मग जर अशा वेळी असं चटपटीत लिंबाचं लोणचं असेल ना तर तोंडाला चव देखील येईल आणि अगदी 2 पोळ्या तरी जास्तच जातील. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चटपटीत असं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं याची रेसिपी. तर हे लोणचं दिसायला जेवढं भारी दिसतंय तेवढंच खायला देखील कमाल लागतं. बनवायला अगदी सोपं आहे, झटपट तयार होतं आणि अगदी वर्ष 2 वर्ष तरी आरामात टिकतं. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 10 ते 12 लिंब घेतलेत. तर आता आपण क्रशचं प्रमाण घेऊन क्रश मोजून इथे लिंबाचं लोणचं तयार करणार आहोत. त्यामुळे लिंब तुम्ही इथे कमी अधिक कितीही घेऊ शकता. तर आता सुरुवातीला आपण ही जी लिंबू आहेत ते आपण स्वच्छ करून घेऊया. त्यासाठी यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर खळखळून उकळून घेतलेलं गरम पाणी या लिंबामध्ये आपल्याला घालायचं आहे. लिंबू बुडून वर येतील इतकं यामध्ये आपण पाणी घालू. तर असं केल्यामुळे काय होतं, लिंबाच्या सालीमध्ये जो कडवटपणा असतो तो कमी होतो आणि आपलं जे लोणचं आहे ते देखील कडू होत नाही. तर आता यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण हे असंच ठेवू. तर इथे एक 10 मिनटं झालेले आहेत आणि लिंब जे आहे ते छान या पाण्यामध्ये भिजले गेलेत आणि याची साल देखील हलकीशी मऊ देखील झाले. तर पूर्णपणे पाणी थंड होईपर्यंत लिंब पाण्यामध्ये नाही ठेवायची, नाहीतर पुन्हा त्यामध्ये कडवटपणा जाऊ शकतो आणि लिंबू जे आहे ते कडू होऊ शकतात. तर आता ही जी लिंब आहे ते आपल्याला हाताने अशा पद्धतीने चोळून घ्यायचे आहेत. तर साध्या पाण्याने सुद्धा आपल्याला हे लिंब आणखीन एकदा धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी लिंबू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एखाद्या सुती कपड्याने आपल्याला हे जे लिंबू आहेत ते साफ करून घ्यायचे आहेत, पुसून घ्यायचे आहेत आणि कोरडे करून घ्यायचे आहेत. शक्य होईल तितकं आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळे लिंबू जे आहेत ते छान असे पुसून घेतलेत. आता यामधले आपल्याला बिया काढून घ्यायचे. तर हे लिंबू आता आपण कट करून घेऊया आणि याच्या फोडी तयार करून घ्यायचे. तर यामध्ये ज्या बिया आहेत त्या देखील आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर एखादी जरी बिया यामध्ये राहिल्या तर लोणचं जे आहे ते कडवट होऊ शकतं आणि त्याची चव पूर्णपणे बिघडू शकते. त्यामुळे शक्य होईल तितकं आपल्याला यामधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि याचा जो हा पांढरट भाग आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे जे लिंबाचं लोणचं आहे ते बनवायला खरंच खूप सोपं आहे, झटपट तयार होतं आणि खायला देखील अगदी चवीला अप्रतिम लागतं. वर्ष 2 वर्ष तरी आरामात टिकतं.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि यामधल्या सगळ्या ज्या बिया आहेत त्या देखील काढून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं याला वेळ लागतो, पण लोणचं मात्र अगदी झटपट तयार होतं. तर इथे मी सगळ्या ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्या तयार करून घेतल्यात. अगदी एकूण एक बिया यामधल्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या लिंबाचा क्रश तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी या ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्या आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. शक्यतो मिक्सरचं जे छोटं भांडं असतं आपण वाटणासाठी वापरतो त्याच भांड्यामध्ये आपण ह्या लिंबाच्या फोडी बारीक करून घ्यायच्या आहेत. तर आता याला झाकण लावून अगदी पल्स मोडवरती म्हणजे मिक्सर चालू बंद करत हे आपण बारीक करून घेऊ. तर इथे बघा, हे जे लिंब होती, लिंबाच्या फोडी होत्या, मी बारीक करून घेतलेल्या आहेत. अगदी अशा पद्धतीचं आपल्याला हे टेक्स्चर हवं आहे. अगदी असं हलकंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे लोणचं दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतं. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या लिंबाच्या फोडी देखील बारीक करून घेऊया. तर ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या कढईमध्ये आपण लोणचं शिजवून घेणार आहोत त्याच कढईमध्ये आपल्याला हा क्रश आता घालून घ्यायचा आहे. तर इथे मी हा क्रश मोजून घेतलेला आहे. तर या वाटीने 2 वाटी इतका हा क्रश तयार झालेला आहे. तर ज्या कढईमध्ये आपण हे लोणचं शिजवून घेणार आहोत ती कढई अगदी कोरडी असावी, अजिबात यामध्ये पाण्याचा अंश नसावा. तर ज्या वाटीने आपण हा क्रश मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर 2 वाटी लिंबाचा क्रश होता, त्यासाठी आपल्याला इथे 4 वाटी साखर लागणार आहे. म्हणजे जेवढा लिंबाचा क्रश त्याच्या दुप्पट आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. तर आता ही जी साखर आहे ती आपल्याला व्यवस्थित या लिंबाच्या क्रशमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर साखरेऐवजी इथे तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता आणि गुळाचं प्रमाण देखील आपल्याला असंच घ्यायचं आहे, म्हणजे 4 वाटीच आपल्याला इथे बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे, त्याचबरोबर 2 चमचे कश्मीरी लाल तिखट. कश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे लोणच्याला रंग अगदी सुरेख येतो. त्याचबरोबर 2 चमचे मीठ, 2 चमचे लिंबाचा क्रश होता त्यासाठी आपल्याला इथे 2 चमचेच मीठ लागणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ. आता हे आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे लिंबाचं लोणचं आहे तुम्ही उपवासमध्ये सुद्धा खाऊ शकता, फक्त यामध्ये हिंग नाही घालायचं. तर इथे बघा, हे मी व्यवस्थित एकदा हलवून घेतलेलं आहे. जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं साखरेमुळे याला पाणी सुटतं आणि हे अगदी पातळसर होत चाललेलं आहे. तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवून फक्त एक 5 ते 10 मिनिटं हे छान मुरण्यासाठी असंच ठेवून देऊया. तर इथे बघा, एक 10 मिनिटं झालेली आहेत. मी हे छान असं 10 मिनिटं मुरवून घेतलेलं आहे.
तर साखरेमुळे याला खूप सारं पाणी सुटलंय. तर आता ही जी कढई आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचे आणि सुरुवातीला मोठ्या आचेवरती याला चांगली उकळी काढून घ्यायचे. तर इथे बघा, हे जे मिश्रण आहे त्याला उकळी आलेले आहे. आता गॅस अगदी लो टू मिडियम ठेवायचा आणि लो मिडियम गॅसवरती हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, अगदी या साखरेचा एकतारी पाक होईपर्यंत. तर जास्त वेळ नाही लागत, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. तर इथे बघा, एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि हे थोडंसं पहिल्यापेक्षा घट्टसर होत चाललंय. याचा रंगसुद्धा अगदी हलकासा लालसर होत चाललेला आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि याचा पाक चेक करून घेऊया. तर एखाद्या प्लेटमध्ये यामधलं थोडंसं मिश्रण घ्यायचं. तर हे बघा, अगदी एकसारखी तार तयार होते. एक तारी पाक आपला इथे तयार झालेला आहे, म्हणजेच आपलं इथे लोणचं तयार झालंय. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे असंच हलवत थंड करून घ्यायचं आहे. तर जसजसं हे थंड होत जाईल तसं तसं घट्टसर होत जातं आणि याला एकदम छान असं लोणच्याचं टेक्स्चर येतं. तर अगदी झटपट असं हे लोणचं आपलं तयार होतं आणि खायला देखील अगदी पटकन होतं. तर इथे बघा, 1 तास झालेला आहे. 1 तासानंतर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर आणि रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटले गेले. गरमागरम चपाती, भाकरी, पराठा किंवा वरण भातासोबत हे लोणचं जर खाल्लं ना, कमाल लागतं. तर हे लोणचं तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि वर्ष 2 वर्ष तरी आरामात टिकतं. फक्त जेव्हा कधी आपण लोणचं जे आहे ते भरणीमधून बाहेर काढू तेव्हा पाण्याचा हात अजिबात नाही लावायचा, नाहीतरी लोणचं खराब होऊ शकतं. तर या पद्धतीने तुम्ही देखील असं लिंबाचं क्रश लोणचं एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.